नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एक अतिशय रंजक आणि चर्चेचा विषय घेऊन आलो आहोत. मराठी भाषा हिंदीपेक्षा चारशे ते पाचशे वर्षांनी जुनी आहे का, हा दावा अनेकदा ऐकायला मिळतो, विशेषतः मराठी भाषिकांमध्ये. पण यात किती तथ्य आहे? मराठी आणि हिंदी या दोन्ही भाषा भारताच्या सांस्कृतिक वारशाचा महत्त्वाचा भाग आहेत, पण त्यांचा उत्पत्तीचा आणि विकासाचा इतिहास काय सांगतो? या व्हिडिओमध्ये आपण मराठी आणि हिंदी भाषांचा इतिहास, त्यांचे पुरावे आणि हा हा दावा कितपत खरा आहे या यांचं मा सविस्तर विश्लेषण करणार आहोत. त्यामुळे तुम्ही मराठी प्रेमी असाल तर हिंदी प्रेमी असाल किंवा फक्त इतिहास भाषांबद्दल उत्सुक असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. चला सुरू करण्याआधी एक छोटासा प्रश्न, तुम्हाला काय वाटतं, खरंच मराठी ही हिंदीपेक्षा जुनी आहे का? कमेंट्समध्ये तुमचं मत सांगा. मराठी हिंदी आहे किंवा दोन्ही समान असं लिहा. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मराठी ही इन इंडो आर्यन भाषा आहे जी संस्कृतमधून विकसित झाली आहे. तिचा उगम महाराष्ट्र प्राकृतिक आणि अपभ्रंश या भाषांमधून उगम झाला आहे. महाराष्ट्री प्राकृत ही इसवी सन सनापूर्वी तिसऱ्या शतकापासून महाराष्ट्रात बोलली जाणारी भाषा होती आणि तिचं मराठी मूळ स्वरूप याच भाषेत सापडतं. मराठीचा सर्वात जुना लिखित पुरावा शिलालेखांमधून मिळतो. उदाहरणार्थ अक्षी शिलालेख इसवी सन बा एक हजार बारा हा मराठीतील सर्वात प्राचीन शिलालेख मानला जातो, जो रायगड जिल्ह्यात सापडलेला आहे. याआधी श्रवणबेळगोळ शिलालेख इसवी सन नऊशे त्र्याऐंशीमध्ये चामुंडराजे करविले असा उल्लेख आहे, जो मराठीचं प्रारंभिक स्वरूप दर्शवतो. याशिवाय सातवाहन काळातील गाथा सप्तशती इसवी सन दुसरं शतक हा मराठीचा प्राचीन स्वरूपातील महत्त्वाचा ग्रंथ मानला जातो. मराठी साहित्याचा विकास. मराठी साहित्याचा खरा बहर बाराव्या शतकापासून दिसतो. मुकुंदराज यांनी यांचा विवेकसिंधू हा इसवी सन अकराशे अठरा साली हा हा मराठीतील पहिला ग्रंथ मानला जातो. त्यानंतर लीळा चरित्र इसवी सन बाराशे अठ्ठ्याहत्तर आणि ज्ञानेश्वरी इसवी सन बाराशे नव्वद यांनी मराठी साहित्याला भक्कम पाय दिला. हे पुरावे दर्शवतात की मराठीचं लिखित स्वरूप कमीत कमी एक हजार ते तेराशे वर्षापूर्वी अस्तित्वात होतं. काही अभ्यासकांचं म्हणणे आहे की मराठीचा इतिहास पंधराशे ते तेवीसशे वर्षापर्यंत मागे जातो. मराठीच्या बोलल्या जाणाऱ्या जसं वऱ्हाडी, झाडीबोली आणि कोकणी या स्थानिक स्तरावर खूप आधीपासून बोलल्या जात होत्या. याशिवाय मराठीत द्रविडी आणि देशी शब्दांचा समावेश आहे, जे तिच्या प्राचीन उत्पत्तीचा संकेत देतात.
हिंदी भाषेची उत्पत्ती ही देखील इंडो आर्यन भाषा आहे, जी शौरसेनी प्राकृत आणि अपभ्रंश यांच्यामधून विकसित झाली आहे. हिंदीचं प्रारंभिक स्वरूप खडी बोल मध्ये दिसतं, जी दिल्ली आणि उत्तर भारतात बोलली जायची. हिंदीचा लिखित पुरावा बाराव्या तेराव्या शतकापासून मिळतो. अमीर खुसरो इसवी सन बाराशे त्रेपन्न ते बाराशे पंचवीस तेराशे पंचवीस यांच्या कविता हिंदीच्या सुरुवातीला स्वरूपात उदाहरण म्हणून मानल्या जातात. हिंदी साहित्याचा बहरा भक्तिकाळात पंधराशे पंधरावे शतक ते सतरावे शतक दिसतो. कबीर, सूरदास आणि तुलसीदास यांनी हिंदीला समृद्ध केलं. विशेषतः तुलसीदास यांचं रामचरितमानस इसवी सन पंधराशे चौऱ्याहत्तर हे हिंदी साहित्यातील मैलाचा दगड आहे. हिंदीवर मुघल काळात फारसी आणि अरबी समुद अरबी शब्दांचा प्रभाव पडला, त्यामुळे तिचं आधुनिक स्वरूप तयार झाले. हिंदीचा प्राचीन इतिहास साधारणपणे आठशे ते हजार वर्षापर्यंत मागे जातो असं मानलं जातं. काही एक्सवरील पोस्टचा दावा करतात की हिंदीचं आठशे वर्षे जुनी आहे, तर मराठी तेवीसशे वर्षे जुनी आहे. तथापि हिंदीच्या प्रारंभिक बोल्या जसं की ब्र व्रज, अवधी आणि खडी बोली दहाव्या शतकापासून बोलल्या जातात. त्यांचं लिखित स्वरूप बाराव्या शतकानंतरच दिसतं. आता मुख्य प्रश्न, मराठी हिंदीपेक्षा चारशे ते पाचशे वर्षांनी खरंच जुनी आहे का? याचं उत्तर शोधण्यासाठी आपण या भाषांचा तुलनात्मक अभ्यास करू. उत्पत्तीचा काळ. मराठीचं प्रारंभिक स्वरूप महाराष्ट्री प्राकृत इसवी सन सनापूर्वी तिसऱ्या शतकापासून दिसतं, तर हिंदीचं प्रारंभिक स्वरूप खडी बोली दहाव्या शतकापासून दिसतं. याचा अर्थ मराठीचं मूळ स्वरूप हिंदीपेक्षा किमान बाराशे ते पंधरा वर्ष जुनं आहे. काही अभ्यासकांचं म्हणणं आहे की मराठीचा इतिहास पंधराशे ते तेवीसशे वर्षापर्यंत मागे जातो, तर काही हिंदीचा इतिहास आठशे ते एक हजार वर्षापर्यंत. लिखित पुरावे काय म्हणतात? मराठी श्रवणबेळगोपाळ श्रावणबेळगोळ शिलालेख इसवी सन नऊशे त्र्याऐंशी आणि विवेक सिंधू इसवी सन अकराशे अठरा यांच्यासारखे पुरावे दहाव्या बाराव्या शतकात आहेत. तर हिंदीत अमीर खुसरो यांच्या कविता तेरावे शतक आणि त्यानंतरचे साहित्य पंधरावे शतक लिखित पुरावे आहेत. यावरून मराठीचं लिखित स्वरूप हिंदीपेक्षा साधारण दोनशे ते तीनशे वर्षांचं जुनं आहे. कन्नड आणि तेलुगूची तुलना. मराठी भाषेचा इतिहास साधारण एक हजार तेराशे ते एक हजार ते तेराशे वर्षाचा आहे, तर कन्नड आणि तेलुगू या मराठीपेक्षा पाचशे वर्षांनी जुन्या मानल्या जातात. याचा अर्थ मराठीचं वय हिंदीपेक्षा जास्त आहे, पण दक्षिण भारतातील द्रविडी भाषांपेक्षा कमी. मराठीत मराठीवर संस्कृत आणि स्थानिक द्रविडी शब्दांचा प्रभाव आहे, तर हिंदीवर फारसी आणि अरबी शब्दांचा प्रभाव जास्त आहे. यामुळे मराठीचं मूळ स्वरूप अधिक प्राचीन आणि स्थानिक आहे, तर हिंदीचं स्वरूप मुघल काळात आकारलं आलं.
जर आपण मराठीचा इतिहास पंधराशे ते तेवीसशे वर्ष मा वर्ष आणि हिंदीचा इतिहास आठशे ते हजार वर्ष मानला तर मराठी हिंदीपेक्षा पाचशे ते पंधरा वर्षांनी जुनी आहे. काही एक्स पोस्ट काही एक्सवरील पोस्ट दावा करतात मराठी तेवीसशे वर्ष जुनी आहेत तर हिंदी आठशे वर्ष जुनी आहे. हा दावा अतिशयोक्तीपूर्ण वाटतो, कारण हिंदीचं प्रारंभिक स्वरूप खडीबोली दहाव्या शतकापासून आहे. लिखित पुराव्या आधारानु आधारावर हिंदी मराठी हिंदीपेक्षा दोनशे ते तीनशे वर्षांनी जुनी आहे, पण बोलीचालीच्या स्वरूपात मराठीचं मूळ हिंदीच्या मूळ स्वरूपापेक्षा शौरसेनी प्राकृत चारशे ते पाचशे वर्षांनी जुना असू शकतं. आता यावरील निष्कर्ष असा असू शकतो, मराठी हिंदीपेक्षा चारशे ते पाचशे वर्षांनी जुनी आहे का? हा दावा पूर्णपणे चुकीचा नाही, पण थोडा अतिशयोक्तीपूर्ण आहे. मराठीचं प्रारंभिक स्वरूप आणि लिखित पुरावे हिंदीपेक्षा जास्त प्राचीन आहेत, पण चार चारशे ते पाचशे वर्षाचा फरक बोलीचालीच्या स्वरूपावर अवलंबून आहे. लिखित स्वरूप हा फक्त दोनशे ते तीनशे वर्षांचा आहे. मित्रांनो, आज आपण मराठी आणि हिंदी या दोन भाष समृद्ध भाषांचा इतिहास, त्यांच्यातील वयाचा फरक या यावर चर्चा केली. मराठीचं मूळ स्वरूप हिंदीपेक्षा निश्चितच जुनं आहे, विशेषतः महाराष्ट्रीय प्राकृतमुळे, जी इसवी सन सनापूर्वी अस्तित्वात अस्तित्वात होती. हिंदीचं स्वरूप दहाव्या शतकापासून दिसतं आणि मराठी साहित्यिक बहर पंधराव्या शतकानंतर आला. त्यामुळे मराठी हिंदीपेक्षा चारशे ते पाचशे वर्षांनी जुनी आहे हा दावा काही प्रमाणात खरा आहे, पण लिखित पुरावा लिखित पुराव्यावरून हा फरक दोनशे ते तीनशे वर्षांचा आहे. मराठी आणि हिंदी या दोन्ही भाषा आपल्या संस्कृतीचा अभिमान आहे. मराठी आपल्या आपल्या मराठी आपल्याला ज्ञानेश्वर, तुकाराम आणि शिवाजी महाराजांच्या काळात घेऊन जाते, तर हिंदी आपल्याला कबीर, तुलसीदास आणि भक्ती चळवळीच्या काळात घेऊन जाते. दोन्ही भाषांचं योगदान अनमोल आहे. तुम्हाला हा दावा कितपत खरा वाटतो? मराठी आणि हिंदी यापैकी कोणती भाषा तुम्हाला जास्त जवळची वाटते? कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की सांगा. आणि हो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी एका रंजक विषय घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.